तर भाजपा आमदार parinay fuke यांच्या बहीण सध्या आंदोलन करतायत, ही आपण दृश्य बघतोय. ही दृश्य सध्या आहेत आमदार parinay fuke यांच्या भगिनी, त्यांचं हे आंदोलन सुरू आहे. तर आपण हे दृश्य बघू शकतोय, पोलिसांनी कदाचित त्यांना ताब्यात घेतलेलं आहे अशी माहिती मिळते. अजूनही याबाबत कोणतीही स्पष्टता नाही, मात्र नेमक्या कोणत्या मुद्द्यांवर त्यांचं हे आंदोलन सुरू आहे याबाबत सुद्धा लवकरच आपल्यापर्यंत माहिती येईल. तर parinay fuke यांच्या भावजयीचंही आंदोलन सुरू असल्याची माहिती सध्या समोर येते आणि याच सर्व घडामोडींविषयी अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. धनंजय, काय अधिकचे अपडेट सध्या समोर येत आहेत, कशामुळे हे आंदोलन खरं तर सुरू होतं?
आपण जर पाहिलं तर parinay fuke यांच्या या भावजयी होत्या आणि त्यांनी विधानभवनाच्या बाहेर आपल्या दोन चिरंजीवांना घेऊन आंदोलन केलेलं पाहायला मिळतं. त्यांनी माध्यमांशी सांगताना असं म्हटलं आहे की वारंवार मुख्यमंत्र्यांची आम्ही भेट मागितली, मात्र मुख्यमंत्र्यांनी भेट दिली नाहीये आणि या सगळ्या संदर्भात त्या आज या ठिकाणी बॅनर सुद्धा घेऊन आलं होतं, मात्र तो पोलिसांनी जप्त केला आणि पोलिसांनी आता त्यांना आणि त्यांच्या मुलांना सध्या ताब्यात घेतलं आणि जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. आपण जर पाहिलं तर भाजपचे आमदार आहेत parinay fuke आणि या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर त्यांनी काही वक्तव्य जे आहे ते त्यामुळे हा सगळा गदारोळ आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आपण जर पाहिलं तर या सगळ्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटायचं आहे आणि त्यामुळे त्यांनी भेट द्यावी अशा अशी मागणी जी आहे ती त्यांच्या भाऊजाईची होती आणि त्यावरून आता त्या आज आंदोलन त्यांनी सकाळी विधानभवनाच्या बाहेर केलेलं पाहायला मिळतं. आपण जर पाहिलं तर आज पावसाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस आणि याच दुसऱ्या दिवशी जर आपण पाहिलं तर हे आंदोलन जे आहे ते सकाळी विधान सभागृह सुरू होण्याच्या आधीच झालेलं आपल्याला पाहायला मिळते. खरं तर या सगळ्यामध्ये आपण जर पाहिलं तर सरकार गांभीर्याने घेत नाहीये आणि त्यामुळे या सगळ्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी भेट द्यावी अशी मागणी जी आहे ती त्यांच्याकडून करण्यात येत होती. त्यामुळे त्यांच्या ज्या भावजई आहेत आता त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
नक्कीच नक्कीच धनंजय, या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.